जम्मू काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यात मंगळवारी सायंकाळी मराठा अकरा बटालियनमध्ये कार्यरत जवानांचे वाहन खोल दरीत कोसळले. या अपघातात पाच जवान शहीद झाले आहेत. यात चंद्रपूर जिल्ह्याच्या वरोरा तालुक्यातील पिंपळगाव येथील अक्षय निखुरे हा जवान शहीद झाला होता. आज गुरुवारी सकाळी नागपूरहून सैन्य वाहनाने अक्षयचे पार्थिव त्याच्या मूळ गावी पोहोचले. त्यांच्या अंत्यदर्शनासाठी एकच गर्दी उसळली होती. त्यांच्यावर वरोरा तालुक्यातील पिंपळगाव येथे आज गुरुवारी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी बटालियनच्या वतीने सैन्य इतमामात अंतिम मानवंदना देण्यात आली. वीर सुपुत्राला साश्रुनयनांनी गावकऱ्यांनी अखेरचा निरोप दिला. यावेळी शहीद जवान अमर रहेच्या घोषणा देण्यात आल्यात. पिंपळगाव मारुती गावातील स्मशानभूमीत पार्थिवाला बटालियन प्रशासन आणि ग्रामस्थांच्या वतीने पुष्पचक्र अर्पण करण्यात आले. चितेला अग्नी देताच अमर रहेच्या गगनभेदी घोषणा देत गावच्या सुपुत्राच्या देशसेवेचा जय जयकार झाला. अक्षय निखुरे यांच्या हौतात्म्याने परिसर आणि जिल्ह्याची मान उंचावल्याची भावना यावेळी व्यक्त झाली.
उधर से गार्ड होने वाला है ना, गार्ड उधर रखना है।
एक सलामी देगा। गार्ड उल्टा सस आईना चलेगा, आईना मुड़।
गार्ड बाएं से धीरे चल। आ जाओ उठा सर, साइड चलो, रास्ता छोड़ो।
अक्षयने केलेली सेवा देशासाठी आणि आमच्या सगळ्या मतदारासाठी कायम लक्षात राहणारी, स्मरणात राहणारी आहे. आज अक्षय शरीराने जरी आपल्यात नसला तरी त्याने केलेलं कार्य, देशासाठी केलेली सेवा ही सदैव आमच्या स्मरणात राहणार आहे. त्याच्या आत्म्यास शांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते.